रामकृष्ण हरी. माणसाचे विचार थकले की मग विकार भडकायला सुरुवात होते. पण विचारच का मुळात थकतात? कारण जे विचार आपण करतो ते आपल्यासाठी फार थोडेसे असतात आणि दुनियेचे विचार आपण ते डोक्यावर घेऊन मिरवत असतो. ज्या गोष्टी घडायच्या त्या त्या टायमिंगला घडत असतात. आपण काही कुठला देव, महात्मा, परमात्मा नाही की लगेच म्हणल्या बोलाला ती गोष्ट घडलीच पाहिजे. पण आपली मानसिकता एवढी वीक असते की आपल्याला कुठल्याही गोष्टीचं फळ अगदी तत्क्षणी पाहिजे असतं. पण आपण एक साधा विचार करत नाही की एक झाड जरी आपण लावलं तरी त्याची फळं यायला किंवा कुठलीही गोष्ट असेल तर ती पूर्ण होईपर्यंत प्रोसिजर खूप वेळ लागतो. पण आपण तो विचार न करता दुसऱ्यांचं सुख किंवा दुसऱ्यांची श्रीमंती किंवा दुसरे किती सुखात आहेत हे विचार करून फार दुःखी होतो. ज्ञानेश्वर माऊली सांगतात की ह्या विचारांना काय अर्थ नाही, हे तुम्हाला त्रासदायक ठरतील आणि जे तुमच्या डोक्यामध्ये चांगल्या गोष्टी आहेत त्यासुद्धा नष्ट करण्याचं काम हे वाईट विचार करत असतात. आपण बघा, जर समजा पूर्ण अहंकारी माणूस आहे आणि त्याला जर समजा अहंकारी माणसाला आपण ज्ञानाचे धडे देत बसलो किंवा त्याला बाळकडू पाजत बसलो की हे असं तसं, तो त्याला एवढा अहंकार असतो की त्या अहंकारापुढं ते ज्ञान त्याला तुच्छ वाटतं. तो ते ज्ञान घेतच नाही किंवा तो म्हणतो मला काही गरज नाही ते ज्ञान मिळवण्याची, घेण्याची. पालथ्या घड्यावर पाणी असतं. मग आपण हा विचार का करत नाही की जी लोकं अहंकारी आहेत, जी लोकं आपल्याला त्रास देतात, जी लोकं आपल्याला नको असतात त्यांना आपण त्यांच्या आयुष्यामध्ये, किंवा काही लोकांना असं आपला फायदा घेऊन आपला बाजूला झालेली असतात, मग अशा लोकांच्यासाठी आपण तरी कशासाठी त्यांचा विचार करायचा? म्हणून हा विचार सोडून देण्याची पात्रता आपल्या मेंदूमध्ये पाहिजे, कॅपॅसिटी म्हणूया आपण त्याला. आणि ही कॅपॅसिटी ज्यावेळेला आपल्या मेंदूमध्ये निर्माण होते त्यावेळेला सगळं जग आपल्याला ठेंगणं वाटतं. आणि हम करे सो कायदा, मी जो विचार करतो तोच माझा विचार श्रेष्ठ आहे. आणि कारण ते विचार जे आपल्याला मनापासून जे सुचतात अगदी स्वयंस्फूर्तीनं ते कधीही वाईट विचाराकडे घेऊन जात नाहीत. म्हणून अतिविचार करायचं टाळा आणि आपल्या स्वतःसाठी, आपल्या स्वतःच्या भवितव्यासाठी, आपल्या स्वतःच्या मुलाबाळांसाठी किंवा आपल्या स्वतःच्या लाईफसाठी positive thinking is the best thinking. Positive राहा आणि पॉझिटिव्हच विचार तुमच्या डोक्यातून बाहेर पडतील. निगेटिव्ह गोष्टीकडे लक्ष देऊ नका. Negative think is very bad bad thing. Have a good day.